बहात्तरचा दुष्काळ पडला तेव्हा काय खाल्लं?
दुष्काळ पडला तेव्हा काय आहे खायला? तेव्हा दुष्काळ पडला तेव्हा तळी केली की आम्ही. तांदळवाडीचं तळ, आपल्या इथलं तळ, अजून तांब्याच्या तिकडलं तळ, गुजबायचं, लय तळी केली.
हाजरी किती असायची?
हाजरी कुठली? अं, आठवड्याला सहा दिवस भरलं की तीन पायल्या गहू आणि अर्धा किलो त्या, एवढं सुकडी रोज रोज एवढं माप असायचं सुकडीचं.
त्याच्यावरच.
हो, तेवढेच. आणि त्याला अर्धा किलो आणि तीन पायल्या गहू भेटायचे. काय नाना बाया आम्ही चौघी जायचो तळ्यावर, सगळे एक माणूस नव्हतं. आणि अख्खं गाव जायचं तिथं सकाळीच लय पडला होता. आणि तुला सांगते, किरस्तानी बाया सतरंजा वाटायची, रगा वाटायची पांघरायला बायांना, बायांना पांघरायला चादरा दुष्काळी. आपलं पाऊस असला तर कुठलं हा
काय काय पिकत होतं रानात? पहिलं काय करत होता रानात?
बाजऱ्या, गहू, ज्वाऱ्या, हरभर या सगळं हुलगण मटक्या, आणि हुलगण मटक्या पेरायच्या आणि त्याच्यात हावरी हीच काटायची. पाऊस असला म्हणजे एका एकाला पुतू पुतू हावरी व्हायची. आणि मटक्या तुरी तुरी जी यायच्या कुऱ्हाडीनं मुडकं तोडतच लागायचं शेंगा नुसत्या. हा माणसं मटक्यान हुलगण तुरीन घरचंच खायला सगळं हरभरण लय पिकायचं. आता काय नाही. तुरीच्या शेंगा मी रानात गेलं म्हणजे काम ठेवायचं, पण इतक्याला शेंगा तोडायच्या अगोदर. संध्याकाळी आलं की उकडायच्या मीठ टाकून. स्वयंपाक होत तर पोरं खायची तीच.
हम्म.
आता काय नाही, आता माणसाला बघायला नाही.
चार चार पोती मटक्या व्हायच्या, हुलगं व्हायचं. आणि बाजरी पाच महिन्याचं सद्गुरू असायचं, मानदेसावनं बी यायचं, ती दिवाळीत खुडायला यायचं. आणि ती काय करायचं, खालनं कापायचं, खुडायची नाही, कापायची, पेंड्या बांधायच्या आणि अशा उपात्या करून चुड्या लावायच्या. आणि ते मग सगळं सगळे रानातली कामं उरकल्यावर मग ती चुड्याची कणसं मोडायची आणि मग बडवायची. काय भाकरी लागायच्या नुसत्या तुपातल्यावर खायची.
गावरान खाण्याचं.
गावरान. आणि गावरान बाजऱ्या हिरव्या गार भाकरी नुसत्या. म्हशीचं दूध आणि बाजरीच्या भाकरी खाल्ल्या तर हिरबळ गडी उठत नव्हतं. नांदुरकीच्या झाडा उगाच गडी झालं होय मोठं मोठं, खायला लय होत असलं. म्हातारी आमची आता दही दूध असल्यावर ताक कोण खात या? म्हातारीनं ताक केलं म्हणजे तूप घ्यायची काढून, घटझट ताक असलेल्या बादल्या दोन नांदुरकीला वतायची. कोण खाताय त्याला? आता दहीच माणसं दुधून खायची म्हणल्यावर ताकाला कोण बघतोय? आणि भात साळी असायच्या, साळी पेरलेल्या, कुसळी ताळी, काळी कुसळी, तांबडी साळ्यांना ते वासाचं तांदूळ भरून आणायचं. आणि मग ते दूध भात करायची, बघुलीची बघुली दूध तापवायचं. करडी व्हायच्या पाच पाच पोती आणि एक पोतं ठेवायचं करडीचं, नाही तर दहा बारा पायल्या ठेवायच्या, चार चार पायल्याचा घाणं काढून आणायचं. मग बैलाला बी पेंड व्हायची आणि माणसाला बी खायला तेल व्हायची करडीच. ते आराड बी घ्यायचो आम्ही.
कसं काढायचं?
करडी भाजायच्या, करडी भाजायच्या जात्यावर आपण हरभरा कसं भराटतो तसं मोठं जात असायचं आणि त्या मोठ्या जात्यावर करडी भरडायच्या, निवड्या करडी. मग त्याचं फलकाठी तिकडं पडायचं आणि ती मग तिकडं पडायचं. आणि मग ती कचा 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 ठोंबे नांदवर आदू करायचं.
आणि मग लगेच एवढेले लाकडं लावायची आणि टाकायचं पाण्यात शिजायला. शिजून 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 पाक त्याचा गाळ होतून मग तेल वर यायचं. असल्या खाली पाणी राहायचं आणि तेल वर. आणि ज्वारीच्या ही हुरड्याच्या कान्या बाया चार चार पायल्याचं हुरडं करायच्या. मग हुरड्याच्या कान्या भरडायच्या आणि ती आरडीचं तेल खायच्या कन्यावर तुपावानी दही खायचं. दही केलं तर पातळ दही नाही, असं खवलं खवलं भाकर घेतलं तर सांडायचं नाही, असं होतं. पहिली बाग दिली कोंबड्यानं चेरला की ज्ञान भाक मारायची. उठा रे म्हणायचा गावात, म्हणायचा ही गोदाबाई चांगुनीचं त्या गाणं चाललंय जळत्या ते त्यांचं गाणं ऐकू यायचं. इथं मोठं जातं होतं, तिघी जण बसावं लागायचं आणि एवढी ताटली घ्यायची आणि त्या ताटली भरून त्याच्यात घास घालायचा. मोठं जातं होतं, बका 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 खाली पीठ पडायचं. एका तासात दीड दोन दीड तासात पायली दीड पायलीचं दळण व्हायचं. लई तवा आंबट माणसाचा होता लई. ज्वारी जर काढायचं आलं तर दुसरी बाग खोपत गेल्यावर कोंबडं बाग द्यायचं. हिथनं चारला तीनला उठायचं, तोंड धुयाची, चहा करायचं, प्यायचा चहा, खंदील लावायचा एकाने खंदील हातात, ज्ञानबाच्या टकुऱ्यावर हांडा पाण्याचा. ते पाणी उडाल्यावर घरी तर पाणी कुठलं, तिथं पाणी कुठलं, नाही तर कंबर करायच्या वस्तीवर जायचं चांदगुड्याच्या तिथं. आणि मग दहा वाजत तर काढायचं ज्वारिया ज्वारिया करडी काय का काढायचं, मग यायचं घरी.